नमस्कार, सखी-संवाद विथ मिनाक्षी या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्व सखींचं मनापासून स्वागत. तुम्हा सर्व सखींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या नवीन वर्षाचं औचित्य साधून मी एक खास विषय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे You Deserve to be Happy. सखी, तुला आनंदी राहण्याचा पूर्ण हक्क आहे. चला तर मग आज स्वतःच स्वतःसाठी संवाद साधूया. आज आरशासमोर उभा राहून स्वतः स्वतःशी पूर्ण कॉन्फिडंटली बोलूया की You Deserve to be Happy. तुम्ही सगळ्यांसाठी सर्व काही करता, घरासाठी, नात्यांसाठी, पूर्ण जबाबदाऱ्यांसाठी, पण आपण स्वतःसाठी काय करतो असा विचार कधी येतो का आपल्या मनामध्ये? आपण नेहमी समजून घेणं, माफ करणं या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला विसरून जातो. असा विचारच करत नाही की आपल्यालाही थोडा वेळ थांबून स्वतःचं इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे की खरंच या गोष्टी आपण केल्याच पाहिजेत का? सगळ्याच गोष्टी माफ करणं गरजेचं आहे का? सगळ्याच गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे का? कधीतरी थोडासा पॉज घेऊन स्वतःच स्वतःला आपण विचारलं पाहिजे की आपण खरंच स्वतःला न्याय देतोय का, की स्वतःवर अन्याय करतोय? महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. अशा महान व्यक्तीने जर, महात्म्यांनी जर आपल्याला इतकं मोठं स्थान दिलं असेल आपल्या बोलण्यामधून, त्यांच्या इन्स्पिरेशन मधून, तर आपण स्वतःला का कमी लेखायचं? स्त्री ही आदिशक्ती आहे असं म्हणतात आणि आपल्या इथे तरी इंडियामध्ये स्त्रीला देवीचं स्थान आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण एक सांगू का, एक तुम्हाला साधं एक्झाम्पल देते मी. स्त्री ही सृजनशील आहे, निर्मितीक्षम आहे. ती आपल्या उदरामध्ये एक जीव वाढवू शकते, त्याला जन्म देऊ शकते, तर ती काहीही करू शकते. त्यामुळे स्वतःला कधीच कमी नाही लेखायचं. जसं भूमी आपल्या जमिनीमध्ये एक बी रुजवल्यानंतर त्याचं रोपात रूपांतर करतं, त्याच्यापासून झाड बनतं, मोठा वृक्ष बनतो, त्याला फुलं लागतात, फळं लागतात, ते पूर्ण बहरतं. या भूमीचं स्वरूप आपण आहोत एक स्त्री म्हणून, जी आपल्या उदरामध्ये एक जीव वाढवते, त्याचं पालन पोषण करते, मोठं करते, त्याला पुढच्या पिढीकडे सोपवते. एवढी निर्मितीक्षम निर्मिती क्षमता आपल्यामध्ये आहे. स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. आपण स्वतःसाठी पुरेसं आहोत. प्रत्येक गोष्टीचा आनंद छोट्या छोट्या गोष्टीतून घ्यायला शिकूया आपण. म्हणजेच आजचा दिवस उठल्यानंतर स्वतःला स्पेशल समजणं की मी छान आहे, खुश आहे, प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी सुंदर आहे. स्वतःच आपण स्वतःला ऍक्सेप्ट केल्यानंतर कोणीही आपल्याला असं डिमोटिवेट नाही करू शकणार. कधी तुम्ही थोडंसं जरी स्वतःसाठी काही विचार केला तर वाटतं की काही मी स्वार्थी आहे का? पण नाही, स्वतःचा विचार करणं म्हणजे स्वार्थी होणं नाही. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काही करण्याचा विचार करता, एक पाऊल पुढे ठेवता, त्यावेळेला तुम्ही स्वतःसाठी अजून आनंदी राहण्यासाठीचे उत्तर शोधत असता. हे करणं खूप साधं आहे आणि सोपं. जर तुम्ही आनंदी राहिलात तर संपूर्ण कुटुंब आनंदी राहतं. कारण एक स्त्रीच मध्यभागी असते कुटुंबाच्या, जी सर्वांच्या सर्व गोष्टींची काळजी घेत असते. जर ती स्वतःच आनंदी राहायला सुरू केली तिने तर तिच्या मुलालाही ती आनंदानं चांगलं वाढवू शकते, स्वतःच्या नवऱ्याकडे चांगलं आनंदानं अ बघू शकते, त्याच्या ज्याला जे हवं आहे ते सगळं करू शकते. कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी ती आनंदी राहू शकते. ती आनंदी असेल तर सगळं घर आनंदी राहू शकतं. म्हणूनच स्वतःला प्राधान्य द्या. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही करायला सुरुवात करा. छोट्या छोट्या गोष्टीतून करा. काहींना आर्टची आवड असते, पेंटिंग करण्याची आवड असते, त्यांनी पेंटिंग करा दिवसातून थोडा वेळ काढून. काहींना मेहंदी डिझाईन्सची आवड असते, ते तुम्ही करू शकता. काहींना वाचनाची आवड असते, त्यांनी छोट्या छोट्या बुक्समधून सुरुवात करा. एका बुकमधनं एक पेज जरी वाचलं तरी वाटेल की हा, आज मी माझ्या आनंदात म्हणजे माझ्या छंदाचा एक भाग मी अ अनुभवला, स्वीकारला. प्रत्येक क्षणी तुम्ही स्वतःला एक चान्स देऊ शकता आनंदी राहण्याचा. स्वतःला असंच गमावू नका. आपल्याला काय आवडतं, काय आवडत नाही, आपल्या आवडीनिवडी कशा जोपासाव्यात, यातूनच आपण स्वतःला सावरू शकतो आणि स्वतःच स्वतःला शोधू शकतो. सेल्फ टॉक ही एक खूप चांगली कन्सेप्ट आहे. जेव्हा तुम्ही निवांत असता तेव्हा स्वतःशीच संवाद साधा आणि विचारा स्वतःला काय आवडतं, तुम्हाला त्या आवडीनिवडी जोपासण्यासाठी काय केलं पाहिजे आणि अजून आनंदी राहण्यासाठी आपण काय करू शकतो स्वतःसाठी, या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि प्रत्येक दिवशी एक एक स्टेप पुढे घेऊन जा स्वतःला, मग बघा किती आनंद आणि उत्साह निर्माण होईल तुमच्यामध्ये. आणि एक खूपच महत्वाची गोष्ट आहे जी आजकाल प्रत्येक स्त्रीच्या मानसिकतेमध्ये बघायला मिळतं, ते म्हणजे कंपॅरिझन करणं. कंपॅरिझन ही खूपच वाईट गोष्ट आहे. स्वतःचं कंपॅरिझन इतरांशी करायचं नाही.
कंपॅरिझन केलं तर दुःखच मिळतं, कारण आपला स्वतःच स्वतःला बघण्याचा दृष्टिकोन चांगला असला गरजेचा आहे, ना की इतरांशी कंपेअर करून स्वतःला आपण दोषी ठरवणं, स्वतःला न स्वीकारणं ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. आपलं मानसिक आरोग्य आपण उत्तम ठेवणं गरजेचं आहे. जेव्हा आपण रात्री झोपेच्या वेळी विचार करतो की आपण दिवसभर काय केलं, कोणत्या गोष्टी आपल्याला हर्ट झाल्या, कोणत्या गोष्टीमुळे आपल्याला गिल्टी फील होते, तर त्या चुका आपण दुसऱ्या दिवशी टाळूया किंवा नेहमीच आपण टाळल्या पाहिजेत याचा विचार आपण केला पाहिजे, ना की आज कुणाजवळ काय बेटर आहे आपल्यापेक्षा किंवा कुणी आपल्यापेक्षा बेटर आहे किंवा नाही याचा विचार करण्याची गरज नाही. एक स्त्री म्हणून आपण स्वतः स्वाभिमान आणि अभिमानानं राहणं गरजेचं आहे. स्वतःचा आत्मसन्मान जपणे गरजेचं आहे. स्वाभिमानानं जगत असताना चांगली स्वप्न बघा, ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टीतून आपला आनंद शोधा आणि नवीन मार्ग निर्माण करा स्वतःसाठी आनंदाचा. आनंद दूर नाही, तो तुमच्यातच आहे, फक्त ते शोधण्याचा प्रयत्न करा. स्वतःची काळजी घ्या. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.